सुरेश माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंडे मंत्री पर्यावरण व वा वातावरण बदल पशुसंवर्धन यांचं स्वागत विजय घोगरे मुख्य कार्यकारी जलसंपदा विभाग यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते घोगरे साहेबांना विनंती आहे ताईंचा आपण स्वागत आणि सन्मान करायचा आहे यानंतर मी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांना विनंती करते माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि सत्कार आपण करावा अशी अण्णांना माझी विनंती आहे माननीय नामदार पंकजाताई मुंडे मंत्री पर्यावरण व वातावरण बदल पशुसंवर्धन यांचं स्वागत विजय घोगरे मुख्य कार्यकारी जलसंपदा विभाग यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते साहेबांना विनंती आहे ताईंचा आपण स्वागत आणि सन्मान करायचा आहे यानंतर मी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांना विनंती करते माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान आणि सत्कार आपण करावा अशी अण्णांना माझी विनंती आहे